नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. श्री बळवंतराव मराठे विद्यालय मिरज येथे विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा नियम आणि करिअर विषयक जाणीव मार्गदर्शन सत्र आयोजित केलं होतं. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखेचे श्री सुनील गिड्डे सर यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री शशिकांत कुंभार सर, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष doctor Vijaykumar Kamble sir, police constable Shri Kamble sir, Miraj सुधारक समितीचे अध्यक्ष श्री राकेश तामगावे हे उपस्थित होते. यावेळी श्री CI Shinde sir, Shri Abhijit Hivrekar sir, Shri Shivaji Hase sir, Shri BV Shinde sir, Shri Ashok Patil, सौ प्रतिभा माळी मॅडम, सौ अलका काळे मॅडम, शाळेतील इतर स्टाफ तसेच मिरज सुधारक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS news Marathi, Sangli.